माझं नाव डॉक्टर प्रचिता फुके. माझं degree B H M S M D homeopathy complete झालेलं आहे. माझ्या हॉस्पिटलचं नाव आहे सिटी हॉस्पिटल, जे की चिकलठाण्यामध्ये आहे, वनाज गॅस पंप, गट number three ninety three in Chhatrapati Sambhajinagar. या हॉस्पिटलचा कॉन्टॅक्ट नंबर असा आहे eight six nine eight nine eight nine eight six two. तुम्ही केव्हाही या हॉस्पिटलला संपर्क करू शकतात, एकदा व्हिजिट देऊ शकतात. आपल्या हॉस्पिटलमध्ये उपलब्ध सुविधा आहेत O T, I C U, general पेशंट्सचे wards, I P D, O P D दोन्ही पण आहेत. पेशंटला आपण I C यूमध्ये पण ॲडमिट करू शकतो किंवा ओ पी डी वगैरे कन्सल्ट करून पेशंटला ट्रीटमेंट देऊ शकतो. इथे आमच्याकडे पाच डॉक्टरांची टीम आहे, जे की ऑनकॉल कन्सल्टंट पण आहेत आणि पूर्ण वेळसाठी मी इथे कार्यरत असते. माझा टायमिंग सकाळी दहा ते तीनपर्यंत आणि संध्याकाळी पाच ते नऊपर्यंत. हॉस्पिटलची सुविधा तुम्हाला ट्वेंटी फोर आवर्स ओपन आहे. तुम्ही केव्हाही इथे कॉन्टॅक्ट करू शकतात आणि एकदा आमच्याकडे येऊन तुमची ट्रीटमेंटचा उपयोग पूर्णपणे घेऊ शकतात.
आपल्या इथे अ, कोणकोणती तपासणी केली जाते?
ओके, आपल्याकडे पूर्ण जनरल ओ पी डीमध्ये सगळे पेशंट्स बघितल्या जातात. स्किन पेशंट्स आहेत, मेडिसिन्स विभाग आहे, आपल्याकडे ऑनकॉल कन्सल्टंटमध्ये ऑर्थोपॅडिक पण आहेत आणि न्यूरोलॉजी, नेफ्रोलॉजी तिन्ही डिपार्टमेंटमध्ये डॉक्टर्स आहेत. Even O T procedures, minor O T procedures किंवा मेजर ओ टी प्रोसिजर्स, दोन्ही तिन्ही प्रोसिजर्स कॅरिड आउट होतात. गायनिकमध्ये पण आपल्याकडे प्रोसिजर कॅरिड आउट होतात. कॉपर्टी बसवणे, काढणे, मग फॅमिली प्लॅनिंगचे ऑपरेशन करणे, छोट्या मोठ्या गाठींचे ऑपरेट करणे, मेडिसिन विभागचे जेही ऑपरेट्स असतात ते सगळे आपल्याकडे ओ टी सुविधामध्ये आहेत.
I P डीमध्ये किती बेडची सुविधा आहे इथे?
सध्या hospital twenty bedded I P D आहे.
ॲक्सिडेंट जर रोडवर झाला तर त्याकरता आपल्याकडे काय सुविधा आहे?
आपल्याकडे मेजर आणि मायनर ओ टी आहेत. त्यामध्ये डॉक्टर पण कन्सल्टिंग आहेत, जे की ऑर्थोपॅडिक डॉक्टर्स असतात. म्हणजे काही वेळेस बराच मेजर मार लागलेला असतो पेशंटला, जिथे की आपल्याला एक्सरे वगैरे डिटेक्ट करून मग पेशंटला ऑपरेट वगैरे करावं लागतं किंवा मायनर सुचरिंग, स्टिचिंग हे सगळं करावं लागतं. या सगळ्या प्रोसिजर्स किंवा प्लास्टरची जी प्रोसिजर असते, या सगळ्या इथे कॅरिड आउट होतात.
इथं काही
हॉस्पिटल आता कॅशलेससाठी रजिस्टर्ड होणार आहे येत्या दोन महिन्यामध्ये आणि बाकीचे जे काही कॅशलेसमध्ये होत नाहीत त्यांना आम्ही रिइम्बर्समेंटची सुविधा प्रोव्हाइड करून देऊ शकतो.